आता माझ्याकडे गावाला कमीत कमी पाच सात छोटी छोटी खोंड आहेत.
बर.
तर आता मी दोन खोंड घेऊन अजून थोडंसं क काय असेल ते त्यांचे रेशल घेऊन तर त्यांना मी घाटामध्ये झुपणार आहे.
बर. बर.
हा याचं वैशिष्ट्य असं आहे का हा लांबलचक आहे, थोडासा क चपळ आहे.
बर.
ह्या हिशोबाने मी त्याला चॉईस केली आणि त्या हिशोबाने मी घेतला त्याला.
बर. बर.
दुसरा आहे तर दुसरा असल्यानंतर आम्ही पहिले चेक करतो, टेस्टिंग घेतो, पाठीमागून पुढून चेक करून घेतो तो किती गरम आहे बैल, किती त्याचं पळ असू शकतो.
बर. बर. हा. बर.
ह्या हिशोबाने आम्ही घेतल्यानंतर त्याच्या नख्या बघणं, त्याच्या तोंडातून मुरकी चेक करणं. दादांना नाही अजून माहिती पडत माहीत पडन आता, तुम्ही <laughs> तुम्ही लाईव्ह घेतल्यामुळे दादांना माहीत पडन आता.
बर, ओळख आहे का तुमची दादांची?
हो, दादांची माझी चांगली ओळख आहे. एक गावचा सरपंच आहे मी.
बर, घरी.
नाही घरी नाही आले, परंतु मी आमच्या खेड तालुक्यात कायम दौरा असतो त्यांचा.
बर.
आमचे आमदार, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील आहे, त्यांचे मी खांदे समर्थक आहे आणि दादांचा पण मी खूप खांदे समर्थक आहे.
बर. हा. बर.
दादांच्या म्हणजे दादांमध्ये दादा आमचे जीव आहेत, बोलायला काय हरकत नाही.
हा. बर.
या याच्यापेक्षा जास्त काही बोलणं उचित नाही. दादांना मी एवढं सांगू इच्छितो या चॅनलच्या माध्यमातून की दादा तुम्ही खेड तालुक्यामध्ये आल्यानंतर आमचं छोटंसं कडदे गाव आहे, कडदे गावामध्ये बैलगाड्या संघ बैलगाड्याचा आता प माघ पौर्णिमाला यात्रा आहे, त्या यात्रेला मी दादांना आमंत्रण करेन. दादा जर आले तर खूप, आता दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना जर वेळ मिळाला तर माझं भाग्य म्हणन.
हो. हा. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे खरसुंडी येथील जनावरांच्या बाजारामध्ये. खिलारी जातीचे बा, बाजार बाजार नाही, यात्रा भरलेली आहे. वर्षातून दोनदा ही यात्रा भरते आणि आपल्या पाठ आमच्या पाठीमागं बघू शकता की हे जे दोन धष्टपुष्ट सुंदर असे दोन बैल आहेत आणि ह्या बैलांची विक्री झालेली आहे. तर ह्या यात्रेतील ह्या बैलांच्या विक्रीविषयी आपण जाणून घेणार आहोत. हे बैलांचे मालक आहेत. साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी खेड तालुक्यातील पुणे जिल्ह्या पुणे जिल्ह्यामधून खेड तालुक्या गावामधील कडदे गावामधील सरपंच आहे.
म्हणजे पुणे
मी सकाळी पहाटे आल्यानंतर पूर्ण बाजार, आज पहाटे आल्यानंतर हा पूर्ण बाजार फिरून बघितला.
आजच आलाय? बर.
त्या बाजारामध्ये खूप आनंद मिळाला. खूप चांगले चांगले खोंड आहेत, खूप चांगले चांगले बैल आहेत, खूप आनंद मिळाला मला. तर मी आता त्याच्यामधले सगळ्यातमधून चॉईस करून हे दोन खोंड मी आज घे विकत घेतलेले आहे, विकत घेतलेले आहेत, नाही विकत घेतलेले आहेत.
अच्छा, तुम्ही विकत घेतलेत? मला वाटलं विक्री केलीत. बर.
तर मी आता ही खोंड घेऊन आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये घेऊन जाणार आहे.
बर.
आमच्याकडं मोठा बैलगाड्यांचा घाट भरतो, त्या घा घाटामध्ये आम्ही ह्या बैलांना पळवणार आहे.
बर. अच्छा, हे तुम्ही अड्ड्यासाठी म्हणजे शर्यतीसाठी घेतलेत?
शर्यतीसाठी पळवण्यासाठी घेतलेलं आहे, शर्यतीचे दोन्ही पण.
म्हणजे बैल शर्यतीचे आहेत दोन्ही? बर.
तर आम्ही शर्यतीसाठी पळवायला घेतलेले आहेत. तर आम्ही आमच्याकडं असं असतं का तिकडं ज्या जो गाडा बारा सेकंदाच्या आतमध्ये बसतो त्याला एक नंबरची बारी बोलली जातं.
बर. बर.
तर त्या हिशोबाने आम्ही दोन्ही खोंड घेऊन आम्ही त्यांच्याबरोबर बारी करणार आहे.
बर.
तर हे सगळं आमची अशी संकल्पना आहे.
बर.
आता माझ्याकडं गावाला कमीत कमी पाच सात छोटी छोटी खोंड आहेत.
बर.
तर आता मी दोन खोंड घेऊन अजून थोडंसं क काय असेल ते त्यांचे रेशल घेऊन तर त्यांना मी घाटामध्ये झुपणार आहे.
बर. बर. आता हे जे बैल आहेत, हे दोन तुम्ही विकत घेतले, तर अ, ह्यांचा मालक कुठल्या गावचे होते?
ते सांगोल्याचे आहेत, सांगोल्याचे मालक आहेत.
बर.
मी माझे आत्ताच त्यांचा माझा परिचय झाला आणि त्या स- मालकांबरोबर परिचय करत असताना मी ते अ, त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर ते मग मी या दोन खोंडांची खरेदी केली.
बर. हा. बर.
मला ते चांगलं आवडलं.
बर.
आता मी त्यांना आता घेऊन जाणार आहे तिकडे आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि आमचे व- एक दोन तीन घाट आहेत, त्या घाटामध्ये ब- यांची बारी करणार आहे.
बर. बर. क- कितीला खरेदी केली?
ते मी दोन्ही खरेदी केली दोन लाख एक्कावन्न हजाराला,
बर, म्हणजे एक कितीला?
एक सव्वा लाखापर्यंत गेला मला.
बर. तर आता आपण ह्याचं वैशिष्ट्य जाणून घेऊया. हा जो पहिला आहे ह्याचं नाव सांगा, ह्याचं वैशिष्ट्य सांगा.
हम्म, हम्म. याचं नाव हरणे आहे. हा चौसा बैल आहे आणि हा अ, पिस्टन आहे.
बर. थांबा थांबा, अगोदर ह्याचं सांगा. हा
हा हा या- याचं वैशिष्ट्य असं आहे का हा लांबलचक आहे, थोडासा क अ, चपळ आहे.
हा. बर.
ह्या हिशोबाने मी त्याला चॉईस केली आणि त्या हिशोबाने मी घेतला त्याला.
बर. बर.
हा
आता आपण इकडे येऊया, मागं येऊया. हा, तर आता हा जो दुसरा आहे तर याचं नाव सांगा.
हा याचं नाव पिस्टन आहे.
हा.
तर अ, हा बैल अ, दुसरा आहे.
बर.
तर दुसरा असल्यानंतर आम्ही पहिले चेक करतो, टेस्टिंग घेतो, पाठीमागून ब- पुढून चेक करून घेतो तो किती गरम आहे बैल, किती त्याचं पळ प- असू शकतो.
बर. हा. बर.
या हिशोबाने आम्ही घेतल्यानंतर त्याच्या नख्या बघणं, त्याच्या तोंडातून अ, मुरकी चेक करणं, हे सगळं चेक केल्यानंतर आम्हाला माहीत पडतं का हा बैल थोडासा कामाला थोडा चांगला वाटतोय पळण्यासारखा, म्हणून त्या हिशोबाने आम्ही खरेदी केली.
हा. हा. बर. बर. अच्छा, हे यापूर्वी हे धावलेले आहेत का शर्यतीत?
नाही, हे धावलेले नाही आहेत, परंतु आमच्याकडं गेल आल्यानंतर आम्ही त्यांचे सगळं अ, खाणं पिणं वगैरे सगळं व्यवस्थित करून त्याच्यानंतर आम्ही त्यांना धावपट्टीवरती उतरवतो.
हा. अच्छा, त्यांना ट्रेनिंग देणार.
ट्रेनिंग देणार आम्ही त्यांना.
बर. अच्छा, तर आता हे जे बैलगाडा शर्यत असतात, आता इकडच्या भागात ते अ, पुसेगावचे वगैरे ती पद्धत अ, वेगळी असते दहा दहा, आणि तुमच्याकडे कशी पद्धत असते?
छकडी म्हणतात त्याला, ती वेगळी आहे. ते एक आमच्याकडे अशी पद्धत असते की आमच्याकडं कुठल्याही प्रकारचा त्याच्या मागं माणूस उभा राहत नाही, त्याला मारत नाही.
बर. बर.
त्यांना एकदा झुपलं की होई कर होई करके करत बोलतात आणि त्यांच्या मागं अ, प- घोडी, पुढची दोन बैल आणि नंतर मागची बैल, त्याला असं अ, मागं जोकट पुढं कांड असं बोललं जातं, पुढं घोडी.
हा. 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 अच्छा.
आणि हे मग ते टोटल बारा सेकंदाच्या आतमध्ये तिथून तिथं निशाणवाला असतो, तो फडकवतो. त्याच्यानंतर तिकडे घड्याळ दिसतं, घड्याळामध्ये मग जेवढा आकडे पडतात त्या हिशोबाने त्याचं गिनले जातात नंबर.
हा. अच्छा, त्याला कसली शर्यत म्हणतात?
त्याला बैलगाडा शर्यत बोलतात.
आणि मग आमच्या ह्याला बी बैलगाडा शर्यत म्हणतात.
नाही, तुमच्याकडे छकडीची शर्यत बोलतात.
अच्छा, नाही बैलगाडा शर्यतच म्हणतात पुसेगावच्या यात्रेत.
हा हा पुसेगावला श- बैलगाडा शर्यत बोलतात, पण बैलगाडा शर्यत तुमच्याकडे फक्त दोनच बैल आणि त्याच्या मागे मारणारा माणूस असतो.
हो, नाही आता त्याच्यावर मी बंदी घातली.
आमच्याकडे तसं नसतंय. <laughs> त्याच्या बंदी घातली, परंतु ते चालूच आहे, ते काय बंद नाही आलं. पण आमच्याकडे मारायचा विषय असा काही नाहीये.
बर. बर.
आमच्याकडे ते एकदा होई बोललं तर मग ते बारा सेकंदपर्यंत जास्तपर्यंत ते मागं आम्ही बघत नाही त्याच्या.
हम्म. बर. मग तुम्ही ह्यांना जीव कसा लावता ह्या बैलांना वगैरे?
आपल्या घरातल्या एखाद्या अं, पत्नीला आपण जीव लावतो तसं साहेब आपण त्यांना जीव लावतो.
बर.
त्यांना खाद्य बिद्य रोज सकाळ संध्याकाळ आंबवण असतं, त्यांना सुकडी असते, त्यांना अंडी द्यायची असतात.
बर. अंडी बी ते खातात का?
हो, अंडी पण खायला द्यायची त्यांना. म्हणजे त्यांचं खूप जसं एक नाही नाही कच्चीच अंडी त्यांना एक आपले अं, अं, एक लहान मुलाला कसं जीव लावतो आपण तसे जीव लावतो आपण त्यांना.
बर, म्हणजे कसे शिजवून का कच्ची?
तुमचा व्यवसाय बिझनेस काय?
मी एक अ, गावचा एक सरपंच आहे आणि त्या माध्यमातून मी थोडंसं आपलं एक अ, छोटीशी कॉन्ट्रॅक्टची कामं करतो आणि राजकीय क्षेत्रामध्ये थोडंसं माझं चांगलं आहे वैशिष्ट्य.
बर. बर. बर.
त्या हिशोबाने मी ही सगळे मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षामध्ये आहे.
बर, कुठल्या पक्षात आहे? बर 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 अच्छा.
हो.
अच्छा, आणि मग हे तुमचा छंद आहे?
छंद आहे माझा.
बर, हे जसा तुमचा जीव आहे तसा तुमच्या घरातल्यांचा बी ह्यांच्यावर लय जीव असेल.
हो, त्यांच्यावर खूप जीव आहे. आम्ही आत्ता पाठीमागे एक घोडी घेतली.
हं.
त्या घोडीला अं, म्हणजे काही लोक बोलतात का निवद दाखवावा लागतो. मग आम्ही पोळ्याचं जेवण केलं, दहा बारा लोक जेवायला घातली आणि जेव्हा घोडीला पण निवद दाखवून आम्ही तिचं सांत्वन केलं.
बर. अच्छा अच्छा, स्वागत केलं.
हो, स्वागत केलं.
बर, तर अं, आणखी काय सांगू इच्छाल अं, ह्या जनावरांविषयी, मुक्या प्राण्याविषयी?
नाही, मला खूप म्हणजे अं, मुख्य प्रा- प्राण्याविषयी सांगायला भरपूर काय आहे, परंतु ते जेवढं आपल्याला त्या ते- ते आपल्याला तेवढं जीव लावतात, तेवढं आपण त्यांना त्याचे डबल जीव लावतो, कारण ते आपल्याबरोबर कंटिन्यू राहतात, ते आपल्याला ते काय आनंद देतात.
हं. हा. बर. बर.
हे त्यांचं खूप मोठं भाग्य आहे किंवा आमचं भाग्य आहे.
बर.
त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर तसंच आमच्या मुलाला कसं जीव लावतो घरामध्ये खाया प्यायला, लहान मुलांना कसं हट्ट पुरवतो, तसं आम्ही त्यांना हट्ट पुरवून त्यांचं खाण्यापिण्याचं लक्ष घेतो.
बर, हे अजितदादांना माहिती आहे का हे तुमची आवड?
अं, दादांना नाही अजून माहिती पडत, माहीत पडन आता.
बर.
तुम्ही <laughs> तुम्ही लाईव्ह घेतल्यामुळे दादांना माहीत पडन आता.
बर, ओळख आहे का तुमची दा- दादांची?
हो, दादांची आणि माझी चांगली ओळख आहे. एक गावचा सरपंच आहे मी.
बर, घरी? हा.
नाही, घरी नाही आले, परंतु मी आमच्या खेड तालुक्यात कायम दौरा असतो त्यांचा.
बर.
आमचे आमदार, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील आहे, त्यांचे मी खांदे समर्थक आहे आणि दादांचा पण मी खूप खांदे समर्थक आहे.
बर. हा. बर.
दादांच्या अं, म्हणजे अं, दादांमध्ये दादा आमचे जीव आहेत, बोलायला काय हरकत नाही.
हा. बर.
या याच्यापेक्षा जास्त काही बोलणं उचित नाही.
मग ते असं अजितदादांना काय सांगाल तुम्ही? म्हणजे ते तुम्हाला तर भेटत असतील, पण हे तुमच्या घरातले हे जे सदस्य आहेत, बैल वगैरे, तर ह्यांना तर कधी भेटले नसतील, तर तुम्ही दादांना कसं निमंत्रण द्याल हे आमच्या लय भारी चॅनलच्या माध्यमातून?
हो, दादा दादांना मी <laughs> दादांना दादांना मी एवढं सांगू इच्छितो या चॅनलच्या माध्यमातून की दादा तुम्ही खेड तालुक्यामध्ये आल्यानंतर आमचं छोटंसं कडदे गाव आहे. कडदे गावामध्ये बैलगाडा संघ बैलगाड्याचा आता प- माघ पौर्णिमाला यात्रा आहे. त्या यात्रेला मी दादांना आमंत्रण करेन. दादा जर आले तर ब- खूप, आता दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना जर वेळ मिळाला तर माझं भाग्य म्हणन, नाही मिळालं तरी माझं भाग्य म्हणन.
हो हा हा.
असं काही नाही, शेवटी दादांना अख्खा महाराष्ट्र सांभाळायचा आहे, तर आले तर खूप बरं होईल.
हो.
मी एवढीच विनंती करेन दादांना.
बर, म्हणजे यात्रेला यावं असं वाटतंय का तुमच्या घरच्या बैलांना बघायला?
नाही नाही, यात्रेला यावा आणि त्या मग ब- घरचे बैल पण बघतील दादा.
बर, तर मला आता तुमचा जरा नंबर सांगा, म्हणजे तुमचं कुणाला जर बघायची इच्छा झाली तर तुमचा पत्ता, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
धन्यवाद. हां हां हम्म. ठीक आहे. माझं नाव केतन बबनराव चव्हाण. मी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील कडदे गावामध्ये राहायला राहणारा मी स- उपसरपंच आहे आणि माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस छत्तीस पंचवीस पंचावन्न.
परत एकदा नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस छत्तीस पंचवीस पंचावन्न. हा एक खोंड आम्ही घेतलेला आहे आत्ता नवीन.
कुठला? अच्छा, हा हा ताजा ताजा खोंड येतोय.
हा हा एक खोंड घेतलाय.
हा, तर हे म्हणजे आताच आणताय तुम्ही?
हो, आत्ताच आणलेला आहे.
बर, त्याचं जरा सांगा वैशिष्ट्य त्याचं.
हो, त्याचं वैशिष्ट्य असं आहे का तो सहा दाती झालेला आहे.
हा
आता तो म्हणजे शर्यतीमध्ये एकदम चांगला आणि देखणा बैल आहे.
हा.
तो आमचं पळाला तर आमचं खूप मोठं भाग्य आहे आणि पळण हे आम्हाला आश्वासन असून आम्ही त्यामुळे आम्ही तो प- खोंड घेतलेला आहे.
बर. बर, हे आता ह्या ह्याचं वैशिष्ट्य काय हो? तिघा तिघांनी त्याला धरलंय, व्यसन धरले, एकदम तो आडेवेडे घेतोय.
तो थोडासा तो थोडासा ग- गरम आहे, थोडासा चलाक आहे, त्यामुळं त्याला इकडे तिकडे पळावं नाही. त्याला थोडंसं का आपलं अं, श- जोपर्यंत त्याची सवय लागत नाही तोपर्यंत त्याला हे खूप अशा गोष्टी जपाव्या लागतात.
बर
त्याच्याकडून कुठं इकडे तिकडे पळाला तर मोडतोड व्हावा नाही. त्याच्या सगळ्या गोष्टी आपल्याला आम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी बघाव्या लागतात त्याच्या.
बर धन्यवाद सर, तुम्ही फार चांगली माहिती दिली. आम्ही आम्ही मुंबईचेच पत्रकार आहोत. तर अ, मी कॅमेरामनना विनंती करतो की तर अ, आम्ही मुंबईचेच पत्रकार आहोत. तर अ, आमचा हा उद्देशच आहे की महाराष्ट्राच्या मातीतले हे जे काही कला आहे, वैशिष्ट्य आहे, लोक जीव लावतात, हे आम- मुंबई पुण्यातल्या आपल्या अभिजन वर्गातल्या लोकांना काय माहीत नसतं.
हो, बरोबर नसतं, हो.
स- म्हणजे बैल म्हणजे काय, त्याचं शेतीला काय उपयोग असतो, बैलाला लोक एक कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे जपतात, हे त्यांना माहीत नसतं.
हम्म. जगतात.
तर हे स- संस्कृती त्यांच्यापर्यंत जावी, अ, त्यांनी ही- ह्या गोष्टी समजून घ्याव्यात, या उद्देशानेच आम्ही मुंबईतले पत्रकार असून सुद्धा या ग्रामीण भागात आलेलो आहे आणि तुमच्यासारखा पुण्यातला माणूस भेटला हे बरं झालं.
हम्म.
तर अ, आणि राजकीय क्षेत्रातले तुम्ही आहात, राजकारणात आहात, अ, तुमच्या तुमचं हे बघून तुमच्या नेत्यांनाही अ, तुमचं म्हणजे तुमचं हे चांगलं काम नेत्यांपर्यंतही पोचावं अ, अशी मी अ, अपेक्षा व्यक्त करतो आणि नेत्यांनी तुमची ध दखल घ्यावी.
धन्यवाद. आनंद.
धन्यवाद.
नमस्कार.